छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. विद्यार्थिनींची छेडछाड रोखण्यासाठी, रॅगिंग किंवा अंमली पदार्थांच्या आहारी जाणाऱ्या मुलांना रोखण्यासाठी तसेच मुलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जय कालिका देवी शिक्षण संस्था संचलित कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील कला, वाणिज्य आणि विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय आणि छत्रपती शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून एक दिवसीय कायदेविषयक शिबिर दोन फेब्रुवारी रोजी फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, सिल्लोड उपविभाग पोलीस उपनिरीक्षक गजानन काळुसे, अंमलदार हरिदास अहिरे, सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी, पत्रकार गोकुळ सिंग यांचे महाविद्यालयाचे प्राचार्य नारायण कोलते यांनी संस्थेच्या आणि शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुस्तक देऊन त्यांचा सत्कार तसेच सोयगाव तालुक्यात आपली नवीन नेमणूक झाली त्याबद्दल अभिनंदन केलंय. यानंतर सर्वप्रथम तिन्ही पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना संवाद साधून माहिती तंत्रज्ञान, सायबर गुन्हे, social media, WhatsApp, Facebook, WeChat, Snapchat, Twitter यांच्या वापराबाबत तसेच प्रसारमाध्यमांवरून खोटे आणि तथ्यहीन घटनांबाबत, सोशल मीडियावरून प्रसारित होणारे पोस्ट याबाबत खात्री करण्याबाबत, पुढे शेअर करण्याबाबत तसेच विद्यालयात शिक्षण घेत असलेल्या मुला मुलींबाबत पोलीस स्टेशन येथे दाखल होणारे गुन्हे आणि त्यांचे फायदे, तोटे, नुकसान याबाबत विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधून जनजागृती केली आहे. आणि मुला मुलींना शिक्षण घेत असताना काही अडचण असल्यास प्रथम विद्यालयातील शिक्षक, पालक यांच्याशी संवाद साधून तात्काळ सदर घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशन येथे तसेच डायल एकशे बारा येथे फोन करून माहिती देण्याबाबत आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे यांनी केले. तालुक्यातील जनतेला पोलीस प्रशासनाद्वारे आवाहन करण्यात येत आहे की शाळा, महाविद्यालय, शिक्षण संस्था येथे शिक्षण घेत असलेल्या मुलींच्या छेडछाडीच्या, अपहरणाच्या घटना, मुलामुलींना कोणी समाज विघातक कृत्य करणारे व्यक्ती आढळून आल्यास तसेच त्यांना मदत करणारे व्यक्ती आढळून आल्यास त्यांच्याविरुद्ध कठोर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात येईल आणि पोलीस स्टेशनला माहिती देणाऱ्या व्यक्तींची नावे गोपनीय ठेवण्यात येईल. तालुक्यातील विद्यार्थी, मुली आणि महिला यांच्या सुरक्षाकरिता फर्दापूर पोलीस ठाण्यात स्वतंत्र पथक स्थापन करण्यात आले आहे असं आवाहन करण्यात येत आहे. यावेळी कार्यक्रमाला रूपरेषा प्राध्यापक जीवन यांनी दिली आहे. विद्यार्थी आणि गावातील पालक, मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी, पत्रकार यांचे आभार प्राध्यापक प्रवीण सरकटे यांनी मानले आहेत.
मी सर्वप्रथम मला इथं बोलावल्याबद्दल माननीय मुख्याध्यापक कोलते सर यांचे आभार व्यक्त करतो. कायदा फार कठोर आहे, काळजी घ्या.
हलगर्जीपणा करू नका, हसल्यावर घेऊ नका. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेल की सगळं तुम्हाला मार्गदर्शन मिळालं आहे फर्दापूर पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी. याच्यातून मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेल की सोशल मीडियाचा वापर टाळा. सोशल मीडियावर आपण कुठेही पोस्ट करून देतो ग्रुपवरती.
शिक्षण महत्वाचं आहे. हा उद्देश, हा ध्येय आपल्याला सांगितलं.
सबलीकरण या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित पी एस I Kawalshe साहेब, उपस्थित स्टाफ, या शाळेतील सर्व शिक्षक वृंद, उपस्थित पत्रकार आणि विद्यार्थी, सुंदर असं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.